कोल्हापूरला आहे लक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे लक्ष्मीचा वास, मी भरवितो बायकोला जिलेबीचा घास. पुरणपोळीत तूप असावे साजूक, पुरणपोळीत तूप असावे साजूक, बायको आहेत आमच्या फार नाजूक. लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, बायकोची माझ्या हृदयात कोरली गेली एकमेव फ्रेम. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. सीतेसारखे चरित्र लक्ष्मीसारखं रूप, सीतेसारखं चरित्र लक्ष्मीसारखं रूप, बायको मला मिळाली आहे अनुरूप. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, बायकोचं नाव घेते सर्वजण ऐका. नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, बायको झाली आज माझी गृहमंत्री. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण, बायकोचे नाव घेऊन सोडतो कंकण. दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, बायकोसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा, बायकोचं नाव घेतो नीट लक्ष ठेवा. पर्जन्याच्या वृष्टीने सृष्टी होते हिरवीगार, बायकोच्या गळ्यात घातली मंगळसूत्राचा हार. श्रावण महिन्यात दिसते इंद्रधनुष्याची रंगत न्यारी, बायकोच्या साथीसाठी केली लग्नाची तयारी. Thanks.